नमस्ते. Thank you सगळ्यांना इकडे आल्याबद्दल. अम, रामहरी भाऊंसोबत अ, बसून जेव्हा मी चर्चा करत होतो ध्रुव ग्लोबल स्कूलची, तर ते म्हटले की अ, हे प्रकल्प आपण सगळ्यांना दाखवले पाहिजेत आणि अ, त्याच्यासाठी ही प्रेस रिलीज ठेवली आहे, प्रेस कॉन्फरन्स ठेवली आहे. अम, ध्रुव मालपाणी फाउंडेशनचं जे ध्रुव ग्लोबल स्कूल ब्रँड आहे, अ, ते अठरा वर्ष जुनं ब्रँड आहे. संगमनेरमध्ये चालू झालेलं. संगमनेरमध्ये आपला एक फ्लॅगशिप कॅम्पस आहे वीस एकरचा, जो रेसिडेन्शियल कॅम्पस पण आहे. C B S E board आहे, day boarding schools. Sangamner day boarding आणि बोर्डिंग दोघी आहेत. तर आपला स्कूल सकाळी साडेआठला चालू होतं आणि संध्याकाळी चारला संपतं. ह्याच्यात दररोज कंपल्सरी एक तास स्पोर्ट्स ही आपली एक फिलॉसॉफी स्टार्टिंगपासून आहे की स्पोर्ट्स कधी मुलांनी मिस नाही केले पाहिजे. Play is the most important part at school. तर ते एक्झाम्स असो, एक्झामची तयारी असो, काही असो, स्पोर्ट्सचे पिरियड हे कधीच मिस नाही होत स्कूलमध्ये. अं, जेव्हा मुलं सकाळी येतात तेव्हा एक तास एक को करिक्युलर ॲक्टिव्हिटी करतात. ती आर्ट असेल, डान्स असेल, ड्रामा असेल, रोबोटिक्स असेल आणि संध्याकाळी एक तास स्पोर्ट्स करतात. अं, आपल्या स्कूलचं जे मेन फिलॉसॉफी आहे ते आहे मल्टिपल इंटेलिजन्सचं. डॉक्टर हावर्ड गार्डनरनी जे सांगितलं आहे की अं, सगळ्यात आठ इंटेलिजन्सेस असतात आणि वेगळे वेगळे इंटे इंटेलिजन्सेस वेगळ्या वेगळ्या माणसात वेगळे असू शकतात आणि सगळ्यात काही ना काही एक को- अं, कोणी ना कोणी एक इंटेलिजन्स खूप चांगला असतोच. तर त्याला स्कूलनी ओळखायला पाहिजे, पेरेंट्सनी ओळखायला पाहिजे आणि त्या इंटेलिजन्सला अजून नर्चर केलं पाहिजे. त्याच्यात त्याचा कॉन्फिडन्स वाढवला पाहिजे, त्याच्यात त्याला अं, खूप सारे चान्सेस दिले पाहिजे, तर त्याचा कॉन्फिडन्स वाढतो. त्याच्यासाठी त्याला मेडल्स द्या किंवा त्याच्यासाठी त्याला अजून प्रोत्साहित करा, त्याला कॉम्पिटिशन्सला पाठवा. याच्याने त्याला अजून कॉन्फिडन्स मिळतो आणि जेव्हा कॉन्फिडन्स मिळतो मला अं, मुला- अं, एका एखाद्या स्टुडंटला, तेव्हा तो बाकीच्या गोष्टी पण चांगली करतो. तेव्हा स्टडीज असेल किंवा काही असेल, ते सगळंच चांगलं होतं त्याच्यातून. तर असा आपण जो मॉडेल तयार केला तो अ, आपण पुण्यात सहा वर्ष अगोदर आणला सूसमध्ये. अ, त्याचा सक्सेस बघून अ, उंदरीमध्ये आपण चालू केलं आणि हे करता करता एज्युकेशनमध्ये इतका इंटरेस्ट आला की आपण खूप सारी नवीन टेक्नॉलॉजीज बनवणं चालू केलं. अ, स्कूलमध्ये टीचर्सचं वर्कलोड कसं कमी होऊ शकतं ज्याच्यामुळे त्यांना अजून मुलांसोबत टाईम भेटला पाहिजे. कारण टीचरचं काम नोटबुक करेक्शन किंवा करेक्शन करण्यापेक्षा जास्त स्टुडंटला टाईम देणं, स्टुडंटसोबत डिस्कशन करणं, हे सगळं जास्त इम्पॉर्टंट आहे. तर बाकी जागांवर आत्ता पण असं चालू आहे की टीचर्स घरी जाऊन त्यांची नोटबुक्स चेक करतात, एक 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 टीचर चाळीस चाळीस नोटबुक चेक करते, दोनशे दोनशे पेपर चेक करते. तर आम्ही अशी खूप सारी टेक्नॉलॉजीज बनवली आहेत ज्याच्यात मुलं टॅबवर किंवा कम्प्युटरवर एक्झाम्स देत आहेत. आता technology has become a integral part आजसाठी. सगळे कम्प्युटर्सवर आहेत सगळे, म्हणजे आपण प्रेसमध्ये पण पहिले लिहायचो, एक शॉर्ट लिपी असायची, आता सगळं रेकॉर्डिंग झाले, व्हॉइस नोट झाले. तर technology has become a integral part of every day. तर आम्ही फर्स्ट स्टँडर्डपासूनच मुलांना टॅब्स कसे यूज करायचे, डिजिटल लिटरसी काय असते, ह्याच्यात ऑब्व्हियसली एक गायडेड लर्निंग करावी लागते, कारण त्यांना फक्त टॅब देऊन चालणार नाही. तर खूप चांगले सिक्युरिटी मेजर्स, खूप चांगली फायरवॉल्स, खूप चांगले एल एम एस हे आम्ही स्वतः डेव्हलप केलेत. करेक्शनसाठी आणि ट्रॅकिंगसाठी हे मल्टिपल इंटेलिजन्स कसे ट्रॅक करू शकतात याच्यासाठी आम्ही खूप सारे सॉफ्टवेअर्स इम्प्लिमेंट केलेत. हे बघता बघता जेव्हा एज्युकेशनमध्ये इतकी चांगली प्रगती होत होती, तर एक असं मिशन डोक्यात आलं की आपण असे ॲटलिस्ट स्वतः शंभर स्कूल्स केले पाहिजे आणि त्याची तयारी झाली, तयारी चालू झाली आहे. आता फर्स्ट इंटरनॅशनल एक स्टेप घेतला आहे. ध्रुव ग्लोबल स्कूल दुबईमध्ये लास्ट मंथ सेटअप झालं, चालू झालं आहे. आणि यावर्षी आपण दोन किंवा चार प्री प्रायमरीज, एक औंधमध्ये आणि एक बाणेरमध्ये साईनअप झाली आहे. आणि अजून कशी प्री प्रायमरीज टाकता येतील, अजून कसे चांगले स्कूल्स टाकता येतील. आपले सगळे स्कूल अराउंड पुण्याचे जे आहेत आणि दुबईचा जो आहे पाच एकरमध्ये स्प्रेड आउट आहे. त्याच्यात फुटबॉल ग्राउंड असेल, बॅडमिंटन कोर्ट्स असतील, स्विमिंग पूल असेल, टेम्परेचर कंट्रोल स्विमिंग पूल असेल, म्हणजे रेनी सीझन आणि विंटरमध्ये पण त्याला यूज करता यावं, अशी सगळी प्रोव्हिजन्स आपण स्कूलमध्ये केली आहे. म्हणजे मुलांना प्ले कधी मिस नाही व्हावं अशी एक कल्पना ठेवून ती केलेली आहे. तर असा एक सेव्हन्टीन इयर्सचा जो जर्नी ध्रुव ग्लोबल स्कूलचा आहे तो आता एक्सपोनेन्शियल ग्रोथच्या स्टेजमध्ये जाणार आहे या वर्षात, आणि हे मला सगळ्यांना कळवायचं होतं. Thank you.
तो जैसे बोला, स्पोर्ट्स रोज कंपलसरी है, हर बच्चे को स्पोर्ट एवरी डे खेलना ही है, चाहे एक क्लास कम हो जाए, but sports is compulsory. Similarly मैं खुद एक सॉफ्ट स्किल ट्रेनर हूँ, तो public speaking, stage presence, drama, music, ये सारी जो एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़ है, इसको स्कूल पे बहुत ज़्यादा एम्फेसिस मिलता है. इनफैक्ट हर स्पोर्ट्स टीचर का जो इंटरव्यू लेते हैं उसमें कंपलसरी कि वो sports teacher teacher national level player हो, because if a person knows the process of getting to national level, the kind of effort, diet, curriculum, all of that that is needed, that teacher can ensure that the student is trained in such a manner. So a lot of importance is given. Debates, uh, हमारा ड्रामा अगर आपने देखा हो, it happens at a very huge scale. तीन सौ चार सौ बच्चे एक साथ स्टेज पे गाना गा रहे हैं, इंस्ट्रूमेंट्स भी, पूरा प्रोग्राम स्टूडेंट लेड है. Well, from deciding the menu to the event, हर एक चीज बच्चे बच्चे लोग ही करते हैं स्कूल पर. So skills have been given very high emphasis at school. हमारा पोस्ट स्कूल एक्टिविटी भी होता है जिसमें स्पोर्ट्स है, आर्ट है, म्यूजिक है, डांस है. अपार्ट फ्रॉम that अपने जो फील्ड ट्रिप्स होते हैं स्कूल पे, that is also very inclined towards skills. So we take children where production हो रहा है, मैन्युफैक्चरिंग हो रहा है, what all skills are needed. जिस बच्चे को जर्नलिज्म में इंटरेस्ट है तो उन उन बच्चों को उस जगह फील्ड ट्रिप पे लेके जाना where they can explore the skill, see if they have interest and then pick it up. So this is the kind of uh, uh, important skill development is given at school.
Ma'am, teachers को सिलेक्ट करते हुए ऐसा कुछ?